ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बस्तवडेत वेदगंगा नदीत बुडून चार जणांचा मृत्यू, मुलाला वाचवताना घडली दुर्घटना. बस्तवडे येथील वेदगंगा नदीत पोहण्यासाठी उतरलेल्या मुलाला वाचवताना चार जणांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. यामध्ये मामा, माय लेकरांसह चौघांचा समावेश आहे. तिघांचे मृतदेह सापडले असून एका युवकाचा शोध सुरू आहे. जितेंद्र विलास लोकरे, रेश्मा दिलीप येळमल्ले, सविता अमर कांबळे यांचे मृतदेह सापडले असून हर्षद दिलीप येलमल्ले यांचा शोध सुरू आहे.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की अणूर येथे बुधवारी यात्रेसाठी गुरुदास लोकरे यांच्या घरी नातेवाईक आले होते. यापैकी शुक्रवारी दुपारी तीन वाजता वेदगंगा नदीकाठावर बस्तवडे बंधाऱ्यानजीक जितेंद्र विलास लोकरे वय छत्तीस राहणार मुरगुड तालुका कागल, साधना जितेंद्र लोकरे वय तीस राहणार मुरगुड तालुका कागल, रेश्मा दिलीप येळमल्ले वय चौतीस राहणार अथणी तालुका चिकोडी, हर्षद दिलीप येळमल्ले वय सतरा राहणार अथणी तालुका चिकोडी, सविता अमर कांबळे वय सत्तावीस राहणार रुकडी तालुका हातकणंगले हे कपडे धुण्यासाठी तसेच आंघोळीसाठी नदीत उतरले होते. यातील हर्षद हा खोल पाण्यात बुडत असल्याने त्याने आरडाओरडा केला. यावेळी शेजारीच असणारा त्याचा मामा जितेंद्र हा पाण्यात उतरला आणि त्याच्या पाठोपाठ रेश्मा, साधना, सविताही उतरल्या. मात्र पाण्याचा प्रवाह आणि भीतीपोटी एकमेकांना सर्वांनीच घट्ट मिठी मारल्याने ते नदीत बुडाले. नदीच्या काठावर आरोही जितेंद्र लोकरे वय बारा या चिमुकलीने या सर्वांना बुडत असताना पाहिलं. ती जोरात आरडाओरडा करत होती. यावेळी नदीकाठावर मासे पकडण्यासाठी आलेल्या बस्तवडे येथील अवधूत वांगळे यांनी गावातीलच प्रमोद पाटील याला बोलावून प्रसंगावधान राखत नदीत उड्या घेतल्या. त्यांना साधना लोकरे यांना वाचवण्यात यश आलं. तसेच त्यांनी हर्ष वगळता तिघांचे मृतदेह नदीकाठावर आणले.